आज अनेक मंत्र्यांचा शपथविधी पार पडला, ज्यात भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी ajit pawar गट या प्रत्येक पक्षातील आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. तर भाजपच्या अनेक आमदारांसोबतच आज पंकजा मुंडे यांनी देखील शपथ ग्रहण केली आहे. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या आणि सध्या विधान परिषदेवर आमदार असलेल्या पंकजा मुंडे यांना मंत्रिपद नेमकं का दिलं गेलं तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय Maharashtra Katta. दोन हजार एकोणीस मध्ये पंकजा मुंडे यांचा परळी विधानसभा मतदारसंघातून पराभव झाला होता. तत्पश्चात राज्यात मविआचं सरकार आलं होतं. त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये भाजपा व शिवसेना शिंदे गट यांचं महायुती सरकार आलं. पण तेव्हाही पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन करण्यासाठी भाजपाकडून कोणतेही प्रयत्न केले गेले नाहीत. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या संपूर्ण काळात भाजपने पंकजा मुंडेंकडे कुठेतरी दुर्लक्ष केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. त्यासोबतच devendra fadnavis जे गोपीनाथ मुंडेंना त्यांचे राजकीय गुरु मानतात त्यांच्याकडून देखील पंकजा मुंडे यांना कुठेतरी दुय्यम वागणूक दिली जात आहे असे आरोप देखील या संपूर्ण काळात करण्यात आले होते. दोन हजार चोवीस मध्ये पंकजा मुंडेंना लोकसभेचे तिकीट देण्यात आले होते. मात्र लोकसभेत देखील पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. त्यानंतर अखेर भाजपने पंकजा मुंडे यांना विधान परिषदेवर आमदारकी दिली. पण तरीही भाजपाकडून पंकजा मुंडे यांना दुय्यम वागणूक दिली जात आहे. भाजपा पंकजा मुंडेंना गृहीत धरतीये. पंकजा मुंडे भाजपवर नाराज आहेत अशा चर्चा काही केल्या बंद होत नव्हत्या आणि याच सर्व चर्चांना कुठेतरी फुल स्टॉप लावण्याच्या दृष्टीने आणि पंकजा मुंडेंच्या समर्थकांमध्ये असलेली नाराजी दूर करण्यासाठी पंकजा मुंडे यांना मंत्रिपद दिलं गेलंय. पंकजा मुंडे या एक ओबीसी नेते आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा पॅटर्न चालला तर या विधानसभा निवडणुकांमध्ये माधव अर्थात ओबीसी पॅटर्न चालला अशा चर्चा होत्या. तसेच ओबीसी मतदारांमुळेच महायुती सरकारला प्रचंड मोठा विजय मिळाला आहे असंही म्हटलं गेलं. म्हणूनच महायुतीच्या विजयाचं कारण असलेल्या ओबीसी समाजाला खुश करण्याच्या दृष्टीने पंकजा मुंडे यांना मंत्रिपद दिलं गेलं आहे असं मत देखील अनेक जण व्यक्त करतात. यासोबतच पंकजा मुंडे यांना मंत्रिपद देण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे भाजपला एक तगडा महिला चेहरा मिळेल. दोन हजार बावीस मध्ये महायुती सरकार स्थापनेनंतर झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये एकही महिला मंत्री नव्हत्या. त्यामुळे भाजपा महिलांना डावलतंय असा आरोप त्यांच्यावर केला जात होता. त्यासोबतच भाजपाकडे या काळात स्वतःचा असा एकही चांगला महिला चेहरा नव्हता आणि हीच कमी भरून काढण्यासाठी व भाजपचा एक तगडा महिला चेहरा निर्माण करत महिलांचे समर्थन भाजपाकडे वळवण्यासाठी पंकजा मुंडे यांना मंत्रिपद दिलं जाण्याची देखील शक्यता आहे. तर स्टार प्रचारकांच्या यादीत समावेश असलेल्या पंकजा मुंडेंनी यंदाच्या विधानसभा निवडणुकीसाठी जोमाने प्रचार केला. उमेदवार भाजपचा असेल, शिवसेनेचा असेल किंवा राष्ट्रवादीचा, पंकजा मुंडे यांनी महायुतीच्या प्रत्येक उमेदवारासाठी जंगी प्रचार केला, ठिकठिकाणी सभा घेतल्या आणि त्यामुळे महायुतीला एक चांगलं यश संपादन करता आलं. यंदाच्या निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या प्रचंड यशामागे पंकजा मुंडे यांचे योगदान लक्षात घेता भाजपने पंकजा मुंडेंना मंत्रिपद दिलं असण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर पंकजा मुंडे यांचा ओबीसी प्रवर्गावर असलेला प्रभाव, एक धुरंधर महिला राजकारणी म्हणून त्यांची निर्माण झालेली ओळख, गोपीनाथ मुंडेंचा त्यांना लाभलेला वारसा आणि यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला विजय मिळावा यासाठी त्यांनी केलेला प्रचार, या सगळ्याच्या जोरावर पंकजा मुंडे यांना मंत्रिपद मिळालेलं आहे, किंबहुना त्यांनी ते मिळवलेलं आहे. तर यावर तुमची प्रतिक्रिया काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.